नमस्कार सर्वांना, आपल्या भुजबळ फॅशन लाईफ चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे पाहिलेलं आहे. तर आजही आपण तेच पाहणार आहोत सर्वांच्या रिक्वेस्ट खातर. तर कालचा व्हिडिओ जरा छोटा झाला, तर आज डीपमध्ये मापे कशी घ्यायची व्यवस्थित सविस्तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे, अजिबात घाई न करता. मैत्रिणींनो, आपण लवकरात लवकर लाईव्ह येणार आहोत. असा व्हिडिओ बनवला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सर्व काही सांगता येत नाही, खूप घाई होती, त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण लाईव्ह येणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला जर जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक शेअर नक्की करा. पहा, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढची स्टेप पाहणार आहोत, पण आज पुन्हा एकदा जर आपल्याकडे मापे नसतील तर आपण कटिंग कशी करणार, त्याच्यामुळे ब्लाऊजवर मापे कशी घ्यायची हे आपण परफेक्टपणे शिकले पाहिजे. आपण जर ब्लाऊज व्यवस्थित घेतला, जर ब्लाऊज असा चुन्या पडलेला असेल, चुरगळलेला असेल तर ब्लाऊजला सर्वात पहिल्यांदा तुम्ही आधी हे प्रेस करून घ्या. जर प्रेस नसेल तर तुमची मापे तुम्हाला व्यवस्थित घेता येणार नाहीत. तर पहा, आपण इथं सुरुवातीला इथं जर ब्लाऊजची मापे जर आपण घेतली तर ब्लाऊज आपला मापे घेतली तर आपण जे लिहिलेलं आहे ते ब्लाऊजने पुसून जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी हा बोर्ड हे पलटी करून घेतला आहे हा बोर्ड. आणि इथं मी मापे पहा इथं अगोदरच लिहून ठेवलेले आहे, जेणेकरून आपला वेळ वाचावा. ही पूर्ण मापे एवढी मापाची माप मेजरमेंट आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला कोणत्याही पद्धतीचा ब्लाऊज शिवायचा म्हटला तर एवढी मापे आपल्याला मेन लागतात. तर पहा, हीच मापे कशी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने सर्वच ब्लाऊजची मापे तुम्ही घ्या. आणि मापामध्ये आपण मार्जिन कसं ॲड करायचे ते नंतर पाहणारच आहोत. पहा, सरळ ब्लाऊज असा आपण ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज असा सरळ ठेवून घेतला तर पूर्ण उंची आपल्याला घेता येत नाही ब्लाऊजची. पहा, कारण की पूर्ण उंची घ्यायची म्हणजे तर ब्लाऊजला आपल्याला पाठीमागे पलटी करून बॅक साईडलाच पूर्ण उंची आपल्याला घ्यायची असते. पूर्ण उंची पहा इथं घ्यायची म्हणली तर इथं मी टेप ठेवत आहे वरती शोल्डरवरती आणि खाली. पहा, इथं पूर्ण उंची घ्यायची म्हणले तर सरळ आपण जर ब्लाऊजला व्यवस्थित ताण दिला थोडासा तर इथं लूज असतं मध्ये कापड, त्याच्यामुळे किती ताणलं तर ते कापड आपल्याला लांबतं, त्याच्यामुळे आपली इथं पूर्ण उंची आपली सरळ चुकणार आहे. त्याच्यामुळे आपण हा पूर्ण उंची ब्लाऊजची घेण्यासाठी आपण ब्लाऊज हा पलटी करून घेणार आहोत अशा पद्धतीने. व आता आपण पूर्ण उंचीचे माप इथं घेणार आहोत. पूर्ण उंचीचं माप घेण्यासाठी ब्लाऊज व्यवस्थित सरळ करून घ्या, पसरून घ्या व्यवस्थित, कुठे ब्लाऊजला फुग्या चुन्या येऊन देऊ नका, सरळ ब्लाऊज ठेवून घ्या अशा पद्धतीने. व ठेवून घेतल्यावर आता आपण पूर्ण उंचीचे मापे इथं आपण घेणार आहोत. त्याच्यामुळे प्रेस करून घ्या, तुमचा ब्लाऊज व्यवस्थित नसेल तर कस्टमरचा कोणाचा आला कधी तर प्रेस करून घ्या, कुणाचाही असू द्या, मापे घेण्यासाठी ब्लाऊज असेल तर चुन्या पडत असेल, चुरगळा असेल तर प्रेस करून घ्या. इथं वरती शोल्डरवरती टेप ठेवायचा आहे, टेपचं वरचं टोक ठेवायचं आहे एक सुरुवातीचं व टेप सरळ खाली घ्यायचा आहे व ते आपल्याला थोडासा ब्लाऊजला थोडासा किंचित ताण द्यायचा आहे नॉर्मल पद्धतीने व ताण देऊन आपलं किती माप भरत आहे, मेजरमेंट पूर्ण उंचीचं भरत आहे तर आपण इथं पाहायचं आहे. पहा इथं आपलं पूर्ण मेजरमेंट ही 13 भरत आहे. तर आपली पूर्ण उंची ही किती आली इथं 13 इंच. तर पहा इथं आपण लिहून घ्यायचं आहे 13 इंच. शिलाई मार्जिन आपण कुठल्या ह्याच्यात शिलाई मार्जिन घ्यायची आहे ते आपण नंतर पाहणार आहोत. आपण प्रथम मेन मेन माप कोणते आहेत ते मांडून घेणार आहोत, जेणेकरून तुमचं जम्बलिंग होऊ नये म्हणून. पहा इथं पूर्ण उंचीचं माप घेतलं आहे, त्याच्यानंतर आपण पुढची मापे पाहणार आहोत. पूर्ण उंची इथं येत आहे आपली 13 इंच. तर शोल्डर मुंडा, शोल्डर पट्टी, समोरचा गळा, 1/4 छाती, त्याच्यानंतर 1/4 कंबर, हळूहळूने सांगते. त्याच्यानंतर भाई 1/4 छाती आणि 1/4 कंबर ही आपली जी पूर्ण उंचा पूर्ण जी साईज असते त्याचा 1/4 भाग केलेला असतो, ती झाली 1/4 छाती म्हणून लिहिलेलं असतं 1/4 छाती, 1/4 कंबर, बाही उंची, बाही घडी, बाही कट, मागचा गळा, बरोबर. हे सर्व मापे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या नंतर. आणि जसे जसे तुमच्याकडे एक वही आणि पेन मी जसं आधी सांगितलं तसं हवंच आहे तुम्हाला सर्व लिहिण्यासाठी. ही तुम्ही सर्व कुठली कुठली मापे मेन लागतात ती लिहून घ्या व आत्ता जी काय मेजरमेंट आहे ते सुद्धा तुम्ही लिहून घ्या. ही सर्वपणे सर्व मेन पॉईंट आहे ते तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. ती तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज शिवायचा म्हटलं तर ही मापे लाच लागतात. पहा इथं पूर्णपणे आपण गळा घेतला आहे, पूर्ण उंची घेतली. गळा आपण घ्यायचा म्हटलं तर अनेक पद्धतीने घेता येतो. मग पाठीमागच्या गळ्याचे माप समोर टेप ठेवून, तिरका टेप ठेवून, पण मी नेहमी हा टेप असा शोल्डरवर ठेवून असा तिरपा ठेवून मध्यभागी मिडलला गळ्याच्या ठेवूनच माप घेते. पहा इथं तिरका टेप ठेवून आपलं माप भरत आहे गळ्याचं 9.5 इंच. तर पहा इथं लिहून घ्यायचं आहे मागच्या गळ्याचं माप 9.5 इंच. इथं आपण गळ्याचं माप लगेच घेतलं कारण की पलटी केलेलं ब्लाऊज आहे, लगेच शोल्डर पूर्ण उंची घेतली की लगेचच आपल्याला गळ्याचं माप पाठीमागच्या घ्यायचं आहे, जेणेकरून उलट सुलट ब्लाऊजसारखा करायची गरजच नाही. त्याच्यामुळे तर सांगते ना, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मापे घ्यायला आज सांगते मी. तर पहा व्यवस्थितरित्याने मापे घेण्याची पद्धत. तर ब्लाऊज पुन्हा सरळ करून घ्या. आता आपल्याला पुढची मापे इथं घ्यायची आहेत. सरळ ब्लाऊज ठेवून घेतला, नंतर आपण पुढचं माप घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर आपल्याला इथं घ्यायची आहे, किती भरते ते आपली शोल्डर घ्यायचं घेता माप, शोल्डरचे माप घेताना व्यवस्थितचा ब्लाऊज सरळ ठेवा, कुठेही व्यवस्थित जास्त गळा असा फाकून देऊ नका, जास्त गोळा होऊन देऊ नका, व्यवस्थित सरळ असं सफाई आपल्याला गळ्याचा का व्यवस्थित गळा करून घ्यायचा आहे. व जिथं आपण बाही जोडतो तिथपासून दुसऱ्या साईडला जिथं आपण बाही जिथून जोडतो तिथपर्यंत आपल्याला सरळ असा टेप ठेवून माप व्यवस्थित घ्यायचं आहे. तर पहा इथं आपलं माप भरत आहे किती ते पहा. इथं व्यवस्थित गळा करा, जास्त गळ्याला हे करू नका.
व्यवस्थित गळा ठेवा म्हणजे आपली शोल्डर चुकणार आहे नाही. इथं आपली शोल्डर 9 इंच भरत आहे, तर 9 इंचाचा हाफ किती आला, 9 इंचाचा हाफ काढायचा. 9 इंचाचा हाफ येत आहे आपला 4.5. तर आपली हाफ शोल्डर किती झाली, तर आपली हाफ शोल्डर ही 4.5 झाली. हाफ शोल्डर कशी काढायची, पूर्ण उंची जेवढी भरत आहे त्याच्यावरती आपलं ते टोक टेपचं ठेवायचं आहे. असं ह्या अशा पद्धतीने व्यवस्थित, जर तुम्हाला हाफ काढता येत नसेल तर, आणि अशा पद्धतीने दाब देऊन पहा, इथं आपल्याला हाफ अर्धा आलेला आहे 9 इंचाचा 4.5 इंच. तसा झाली इथं शोल्डरचं माप आपलं घेऊन झालं. शोल्डर ही डीप गळ्यानुसार अवलंबून असते. कोणाची गळा जर छोटा असेल, थोडा 4-5 इंच असेल तर शोल्डर आपली जास्त येते. जर कोणाचा गळा डीप असेल, खोल असेल, जास्त असेल, पाठीमागचा गळ्याचं सांगते मी, असा पद्धतीने जर खोल असेल जास्त तर आपली शोल्डर ही कमीच घ्यावी लागते. ही नियम असते, ती तुम्हाला नंतर नंतर सांगेल. एकदम सर्व सांगितलं तर तुम्ही कन्फ्यूज पण होणार. त्याच्यामुळे शोल्डर आपली इथं कशी घ्यायची ती सांगते. त्याच्यानंतर शोल्डर प्रत्येक गळ्यांच्या मापानुसार साईजनुसार शोल्डर कशी घ्यायची हे नंतर आपण सांगणारच आहोत. प्रथम आपण ब्लाऊजवरून ब्लाऊजची जे मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यावरून शोल्डर कुठली कशी घ्यायची, किती येते ते आपण पाहतोय. इथं शोल्डर आहे त्याच्यामुळे सांगते पाठीमागच्या गळ्यावरती शोल्डर आपली किती घ्यायची ती अवलंबून असते. परफेक्ट अशी शोल्डर कुठल्याही ब्लाऊजला फिक्स नसते. पहा मुंडा, इथं मुंड्याचं माप आपण घ्यायचं समोरून म्हटलं तर मुंड्याचं माप व्यवस्थित असं घेता येत नाही समोरून, कारण की ते आतमध्ये कापड आपलं किती गेलं ते समजत नाही. त्याच्यामुळे आपण नंतर ब्लाऊज हा पलटी करणार आहोत, त्याच्यावरून आपण नंतर मुंडाचं माप घेणार आहोत. पहा इथं शोल्डर पट्टी इथून इथपर्यंत ही झाली आपली शोल्डर पट्टी. गळ्यापासून जिथं आपण बाही जोडतो तिथपासून ती झाली आपली शोल्डर पट्टी. शोल्डर पट्टी इथं किती भरते ते पाहायचं, ती पहा इथून इथपर्यंत शोल्डर पट्टी आपली 2 इंच भरत आहे, 2 इंच. शोल्डर पट्टी पण सुद्धा आवडीनुसार अवलंबून असते. शोल्डर पट्टी नॉर्मल धरायची म्हणजे शोल्डर पट्टी ही 2.5 इंचच असते, पण कोणाला शोल्डर ही थोडी लागते, कोणाला जास्त लागते, त्याच्यावर ती शोल्डर पट्टी अवलंबून असते. तर सर्वसाधारणपणे जर तसं काही नसेल कोणाचं आवड निवड तर 2.5 इंच शोल्डर पट्टी घ्या. जसं जसं कोणाची आवड असेल, कोणाला शोल्डर पट्टी कमी लागते वगैरे तर शोल्डर पट्टी त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार घ्या. इथं माप शोल्डर पट्टीचं 2 इंच आहे, तर मी इथं 2 इंच शोल्डर पट्टी लिहित आहे. तर पहा त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचं माप घ्यायचं आहे. पहा गळ्याचं मापसुद्धा असा सरळ टेप ठेवून सुद्धा काही जण घेता येतं, पण आपण नेहमी मी पण नेहमी तिरका टेप ठेवून माप घेते. अशा पद्धतीने तिरका टेप ठेवायचा. इथं आपल्या गळ्याचं किती इंच माप भरत आहे ते पाहायचं आहे पुढच्या गळ्याचं माप. तर इथं पुढच्या गळ्याचं माप किती भरत आहे ते आपण इथं लिहित आहे. तर समोरच्या गळ्याचं माप आपलं झालं, पुढचा गळा म्हणजे समोरचा गळा, तसं समोरच्या गळ्याचं माप झालं आहे आपलं 6.5 इंच. तर पहा त्याच्यानंतर आपण पुढचं माप घेणार आहोत.
1/4 छाती. 1/4 छातीचं माप घ्यायचं म्हटलं तर पहा इथं व्यवस्थित असा ब्लाऊज सरळ करून घ्या. व्यवस्थित कुठंही जास्त ताण देऊ नका. माप घेताना इथं जास्त ताण दिला ब्लाऊजला तरी माप जास्त होणार आहे. अशा पद्धतीने ताण देऊ नका आणि जास्त लूज पण सोडू नका. नॉर्मल पद्धतीने असं किंचित असा त्याला ताण देऊन व्यवस्थित त्याचं माप घ्या. पहा इथं काकेपासून आर्महोलपासून इथं व्यवस्थित जिथं आपली हुक बसवली आहे तिथपर्यंत आपण माप तो नॉर्मल ताण देऊन घ्यायचा आहे. 1/4 छातीचं माप हे झालं. इथं भरत आहे 8.25 इंच, सॉरी 8.25 इंच इथं आपलं भरत आहे. 8.25 इंच 1/4 छातीचं माप 8.25 इंच इथून इथपर्यंत हे झालं 1/4 छातीचं माप. 1/4 छातीचं माप म्हणजे जी पूर्ण आपली छाती आहे त्या छातीचा चौथा भाग हे आला 1/4 छाती. आणि अजून एक पद्धत आहे अशा पद्धतीने छातीचं माप काढायची. ह्या टोका आर्महोलच्या टोकापासून ह्या आर्महोलच्या टोकापर्यंत आपल्याला टेप असा सरळ ठेवून घ्यायचा आहे, नॉर्मल ताण द्यायचा आहे व किती अंतर भरते ते पाहायचं आहे व त्याचा हाफ करायचा आहे. ती झाली मग आपली 1/4 छाती. आपल्याला कटिंग करताना मेजरमेंट टाकताना आपल्याला 1/4 छातीचंच माप लागतं, पूर्ण छातीचं माप लागत नाही, अर्ध्याही छातीचं माप लागत नाही. पहा इथं 1/4 छाती आपली 8.25 इंच भरत आहे. तर त्याच्यानंतर पुढे पहा आपल्याला पुढचं माप घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं माप सर इथं 8.25 इंच मी लिहिलेलं आहे, पण 8.25 इंच तुम्हाला जर समजत नसेल किंवा हे नसेल तर तुम्हाला 8च्या पुढे 2 रेषा असं इथं लिहित आहे, जेणेकरून तुमची जमलिंग होऊ नये. 8 आणि 2 रेषा म्हणजेच हे आलं आपलं 8.25 इंच, 8 इंच अधिक 2 रेषा म्हणजे 8.25 इंच. पहा त्याच्यानंतर आपण 1/4 कंबर घेणार आहोत. 1/4 कंबरचं माप घेणार आहोत. 1/4 कंबरचं मापसुद्धा पहा ह्या टोका जे फिटिंगचं आपले कमरेचं असते तिथपासून ते हुक जिथं आहे तिथपर्यंत आपल्याला किंचित ताण देऊन माप घ्यायचं आहे. 1/4 कमरेचं पहा इथं आपलं 7 इंच भरत आहे. 1/4 कंबर पूर्णपणे 1/4 कंबर 7 इंच भरत आहे. त्याच्यानंतर पुढचं आपण माप घेणार आहोत बाहीचं. बाहीचं माप बघा, जिथं आपण बाही जोडतो तिथपासून जिथं आपली बाही संपते तिथपर्यंत ते झालं आपलं बाहीचं माप. इथं आपली पूर्ण बाहीचं माप भरत आहे 4.5 इंच, 4.5 इंच भरत आहे. सर्वपणे व्यवस्थित तुम्हाला सांगत आहे स्टेप बाय स्टेप हळूवारपणे, आणि सर्व मापे आणि मापांची नावे कुठली कुठली लागतात ते सुद्धा तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. नंतर आधी व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता मुंड्याचं माप राहिलं आहे ते पाहण्यासाठी आपल्याला ब्लाऊज हा हुक पूर्ण काढून ब्लाऊज हा पलटी म्हणजे आतून असा पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे उलट्या साईडचा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण मुंड्याचं माप काढणार आहोत. मुंड्याचं माप काढण्याचा सुद्धा फॉर्म्युला लक्ष द्या. मुंड्याचं माप काढण्याचा फॉर्म्युलासुद्धा परफेक्ट असा तुम्हाला नंतर सांगणार आहे सविस्तरपणे, पण आधी तुम्हाला जमली होऊ नये म्हणून डायरेक्ट आपण ह्याच्यावर कसं घ्यायचं आहे मुंड्याचं माप रेडी ब्लाऊजवर ते तुम्हाला शिकवत आहे.
ते पहा. अशा पद्धतीने मुंड्याचं माप आपण घ्यायचं आहे. समोर शोल्डरवरती आपण जिथं आपली शोल्डर आहे, शोल्डरचं कापड आहे तिथं आपण टेप सरळ ठेवायचा आहे. जिथं आपण शोल्डरची टीप आहे तिथं टीपवरती टेप ठेवायचं नाही. जिथं वरती आपलं जी शोल्डरचं वरती कापड आहे जिथं आपण कट केलेलं आहे ती शिलाई मार्जिनच्या आतून सुद्धा तिथून खालपर्यंत सरळ टेप घ्यायचा आहे आणि सरळ असा टेप मांडून घ्यायचा आहे. कापड सरळ व्यवस्थित करून घ्यायचा आहे. कुठेही घड्या चुन्या चुरगळलेलं कापड होऊन देऊ नका. असा सरळ टेप ठेवायचा आहे व त्याच्यानंतर टेप ठेवल्यानंतर समोरचा असं जिथं आपली काखेतलं मुंड्याचं कटिंग आहे ते कटिंगपर्यंत सरळ असं टेप ठेवून सरळ अशी रेष हाताने अशी हे करून पाहायचं आहे की ते माप आपलं कुठल्या इंचाच्या मापापर्यंत येत आहे. तर इथे पहा, इथं मुंडा आपल्या 5 पर्यंत येत आहे. अशा पद्धतीने 5 हे झालं आपलं मुंड्याचं माप. पहा, मगाशी मुंड्याचं माप व्यवस्थित असं घेता आलं असतं का नसतं, त्याच्यामुळे उलट केला, कारण की शिलाई मार्जिनमध्ये जे आपलं कापड जातं ते सुद्धा आपल्याला मुंडा किती आहे ते पाहण्यासाठी पकडायचं असतं. पहा, पुन्हा 1/4 छातीचं माप घेऊन दाखवते तुम्हाला इथं उलट पद्धतीने सुद्धा कसं किती येत आहे. पुन्हा हुकापर्यंत इथं व्यवस्थित फिटिंग लाईनपर्यंत जी रेष आहे तिथपर्यंत बघायचं आहे. तर पहा, इथं सुद्धा आपलं 8.25 इंचच 1/4 छाती भरत आहे. कधी कधी असं बाहेरून व्यवस्थित चुरगळ्यामुळं बाहेरून पण 1/4 छातीचं माप असं चुकू शकतं, त्याच्यामुळे पलटी ब्लाऊज करून सुद्धा एकदा 1/4 छातीचं ब्लाऊज माप घ्या. त्याच्यानंतर पहा, इथं हे आहे आपलं कंबर, सॉरी 1/4 कंबर, पूर्ण कंबरेचं माप घेऊन घ्यायचं आहे. पहा, जिथं आपलं हुक आहे तिथपासून ते शेवटच्या ह्याच्यापर्यंत आपल्याला पूर्णपणे असं टेप सरळ हळू सरळ ठेवून कापड आणि टेप पकडत पकडत शेवटपर्यंत आपल्याला 1/4 कंबर घ्यायची आहे. पहा, सॉरी पूर्ण कंबर घ्यायची आहे. तर हुकुलपर्यंत माप घ्यायचं आहे पूर्ण हुकापर्यंत. जिथं आपण हुक लूक असतं आपलं तिथं त्याच्या तिथं आतमध्ये घ्यायचं नाही, त्याच्या अलीकडून घ्यायचं आणि जिथं हुक असतं तिथं पूर्णपणे जिथं संपतं आपलं तिथपर्यंत घ्यायचं आहे. ती झाली 1/4 आपली कंबर झाली 1/4 कंबर. पहा, अशा पद्धतीने ही झाली 28 व पूर्ण कंबर झाली. तर 28चा 1/4 आला म्हणजे चौथा भाग आला 7 इंच, म्हणून आपली आली इथं 1/4 कंबर ही 7 इंच. अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची मापे घ्यायला आपण शिकलेलो आहोत. तर आता राहिलेली भाईघडी, भाईकट व मागचा गळा ही सॉरी भाईघडी व भाईकट हे दोन्ही आपले मापं घ्यायचे राहिलेले आहेत. भाईघडीचा फॉर्म्युला पहा, जिथं आपली पूर्ण 1/4 छाती आहे, पूर्ण 1/4 छाती किती आहे 8.25 इंच. जी आपली 1/4 छाती असती त्या 1/4 छातीमधून आपल्याला अर्धा इंच कट करायचं असतं व जे अर्धा इंच कट करून जे आपलं इंच भर असेल ते आपली आली भाई घडी. पहा, इथं 8.25 आहे 1/4 छाती, तर 8.25 मधून अर्धा इंच कट केल्यानंतर इथं 7.75 इंच आपली ही आली भाई त्याच्यानंतर भाई याचं कटिंग कसं करायचं ते सुद्धा पुढं सांगणार आहे. ह्याच्यात स्टिचिंग मार्जिन ॲड करायचं आहे का तर ते पण पुढं सांगणार आहे तुम्हाला. तर इथं बाही घडी आपली 7.75 भरत आहे. कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असू द्या, कोणतीही साईज ब्लाऊजची असू द्या, कोणतीही साईजचा हे असू द्या, आपण घेऊया, कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज घेऊ द्या, बाही घडीचा फॉर्म्युला हाच आहे की 1/4 छाती जी आहे आपली त्याच्यामधून अर्धा इंच कट करणे व जे येणारा इंच असेल उत्तर असेल ते आली आपली बाही घडी. वहीमध्ये लिहून घ्या, तुम्हाला वारंवार तुमच्या लक्षात राहील, तुम्हाला लक्षात राहील याच्यासाठी वहीमध्ये लिहून घ्या. तुम्हाला वहीमध्ये पाहिलं की सगळं लक्षात येईल. बाहीकटचा सुद्धा फॉर्म्युला आहे. तुम्हाला एकदम सर्व सांगितलं तर एकदम जम्बलिंग होणार बाहीकटचा फॉर्म्युला, त्याच्यामुळे बाहीकट आत्ता कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगते. फॉर्म्युलानुसार नंतर आपण शिकूयात. बाहीकट पहा, बाहीकट कशाचं, बाहीकटचं माप कसं घ्यायचं ते आपल्याला ब्लाऊजवरून तुम्हाला रेडी ब्लाऊजवरून तुम्हाला सांगते बाहीकटचं माप कसं काढायचं ते पहा. त्याच्यानंतर आपण आता बाहीकटचं माप घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. अजूनही आपल्या चॅनलचं तुम्ही सदस्य झाला नसाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या व व्हिडिओ एकही व्हिडिओ स्किप करू नका. आपण व्यवस्थित सर्व स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. पहा इथं बाहीकट कसा काढायचा ती सांगत आहे. वरती शोल्डरपासून जे टेप ठेवायचा आहे, माप घ्यायचं आहे व इथून पण पूर्ण जे खाली राहिलेलं असतं बाहीचं माप ते आपण पूर्णपणे घ्यायचं आहे. ह्या दोन्हीच्या मापावरून आपल्याला बाहीकट काढायचा असतो. तर पहा बाहीकट इथं पूर्ण शोल्डरपासून बाहीची उंच माप किती आहे ते आपण पाहू आणि नंतर मग इथून पाहू. पहा इथं बाहीचं माप इथं जिथं आपण टिप टाकलेली आहे तिथपासून खालपर्यंत पहा किती भरत आहे आपली बाही 4.5 इंच व इथून सुद्धा खाली जिथं शिलाई टिप मारली आहे, बाही जोडलेली आहे आपण त्या जोडलेल्यापासून पुढपर्यंत जिथपर्यंत बाही आहे तिथपर्यंतचं अंतर आपल्याला किती भरतं आहे तर 2.5 इंच म्हणजे सॉरी 2 इंच, तर 2मधून 2.5 इंच कट करायचं, सॉरी 4.5मधून 2 इंच कट करायचं म्हणजे वरच्यातून खालचं कट करायचं. तर 4.5मधून 2 इंच कट केलं तर बाही कट किती आपल्याला 2.5 इंच बाही कट आला. तर तुम्ही सुद्धा समोर असा एक ब्लाऊज घ्या आणि ते ब्लाऊजवरून मापे घ्यायची प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीने व्हिडिओ समजला नसेल तर परत परत तुम्ही व्हिडिओ चालू करा व मापे अशा पद्धतीने व्हिडिओ थांबवून थांबवून मापे घ्यायला शिका. व्यवस्थित पद्धतीने आपल्या वहीमध्ये सर्व मापे लिहून घ्या. पहा इथं आता ही पूर्णपणे आपली मेन मापं झालेली आहेत. तुम्हाला जर लगेच जर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं पण जरा जम्बलिंग झाल्यासारखं हे, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण मेन मापे लिहून दाखवलेले आहेत. आता आपण कुठल्या मापामध्ये कुठलं किती शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे ते आपण पाहणार आहोत. शिलाई मार्जिन कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज घ्या, शिलाई मार्जिन हे तेच राहतं, अजून लक्षात घ्या. आणि शिलाई मार्जिन महत्त्वाचं असतं. जिथं शिलाई मार्जिन तुमची ॲड करायची विसरली तर तुमची ब्लाऊज फिटिंगला तुम्हाला ब्लाऊज टाईट बसणार, व्यवस्थित बसणार नाही. त्यामुळे शिलाई मार्जिन महत्त्वाची असते, अजून लक्षात घ्या. शिलाई मार्जिन घ्यायला कधी विसरायचं नाही.
आता पूर्ण उंचीचा किती आहे आपली इथं पूर्ण उंची 13 इंच आहे. तर पूर्ण उंची ते मध्ये काही जण अर्धा इंच ॲड करतात, काही जण 1 इंच ॲड करतात. तर आपण इथं 1 इंच पूर्ण उंचीमध्ये ॲड करायचं आहे. पहा 13 मध्ये 13 अधिक 1 14, पूर्णपणे आपली पूर्ण उंची झाली आपली ब्लाऊजची 14 इंच. पहा इथं त्यानंतर शोल्डर पाहणार आहोत. शोल्डरचे पण आपण शिलाई मार्जिन शोल्डरमध्ये सुद्धा आपण घेणार आहोत. 4.5मध्ये शोल्डर इंची घेणार आहोत. इथं पहा टिक मार्क करते कोणत्या कोणत्या ह्याच्यावरती आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची असते ते तुम्ही पण वहीमध्ये असे टिक मार्क करा किंवा लिहून घ्या कोणकोणत्या मापामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची असती. पहा पूर्ण उंचीमध्ये करायची असती, शोल्डरमध्ये सुद्धा करायची असती. शोल्डर पहा, शोल्डरचा कोणाची थोडी असती कोणाची जास्त असते, बरोबर का नाही. आणि शोल्डर ही गळ्यानुसार अवलंबून असते. बघून डीप गळा थोडा शॉर्ट गळा पहा सांगितलं मी मगाशी, त्याच्यावर शोल्डर अवलंबून असते. ही शोल्डरमध्ये पहा अर्धा इंच आपलं बाही जोडण्यात वगैरे जातं, त्याच्यामुळे शोल्डरमध्ये आपल्याला शोल्डर अधिक अर्धा इंच आपल्याला ॲड करायचं असतं. पूर्ण उंचीसुद्धा बघा वरून आणि खालून आपल्याला शोल्डर जोडताना आणि खाली सुद्धा आपल्याला आपलं शिलाई मार्जिन जातं, त्याच्यामुळे 1 इंच आपल्याला पूर्ण उंचीमध्ये घ्यावं लागतं. त्याच्यानंतर पहा शोल्डर अधिक अर्धा इंच 5 इंच, म्हणजे आपली 1/2 शोल्डर झाली 5 इंच. त्याच्यानंतर मुंढ्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची नसती, लक्षात घ्या. मुंढ्यामध्ये इथं थोडंसं शॉर्ट झालं, तुम्हाला टिक केल्यागत समजेल म्हणून तिथलं पुसून काढलेलं आहे. मुंढ्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची नसती. त्याच्यानंतर पहा शोल्डर पट्टी, शोल्डर पट्टीमध्ये शिलाई मार्जिन आपल्याला ॲड करायची असती, कारण इकडं आपल्याला हे करताना शिलाई आपली त्यात कापड जातं, त्याच्यामुळे शोल्डर पट्टीमध्ये सुद्धा अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची असती. 2 अधिक अर्धा इंच बरोबर 2.5 इंच, ही तर एवढी झाली आपली शोल्डर पट्टी 2.5 इंच. वहीमध्ये लिहून घ्या. पहा समोरचा गळा, व्हिडिओ स्किप अजिबात करू नका. समोरचा गळाचं सुद्धा माप जे आहे ते आहे असंच ठेवायचं आहे, याच्यात सुद्धा स्टिच मार्जिन ॲड करायची नसती, लक्षात घ्या. जिथं जिथं मी टिक केलं आहे तिथं तिथंच फक्त स्टिचिंग मार्जिन ॲड करायची आहे. स्टिचिंग मार्जिन म्हणजे एक्स्ट्राचं माप घेतलेलं, जे आपण टिपा मारताना जे जातं आपलं अंतर कापड त्याच्यात ना, त्याला म्हणायचं स्टिच मार्जिन, शिलाई मार्जिन, स्टिचिंग मार्जिन. पहा इथं समोरच्या गळ्याचं माप आपण घेतलं आहे, तिथं सुद्धा समोरच्या गळ्यामध्ये सुद्धा हे करायचं, स्टिचिंग मार्जिन ॲड करायची नसते. त्याच्यानंतर 1/4 छाती, 1/4 छातीमध्ये स्टिचिंग मार्जिन ॲड करायची असते.
किती, काही जण 1 इंच करतात, काही जण 1.5 इंच करतात, काही जण 2 इंच करतात. तर मी नेहमी 1.5 इंच करते, 1.5 ते 2 इंच करते stitching margin add. Stitching margin नेहमी जास्तच ॲड करा, 1.5 इंच, 1.5 इंच ते 2 इंच, जेणेकरून पुढं मागं आपल्याला ब्लाऊजला कधी लूज करायचा म्हटलं तरी होऊन जातो, करता येतो. पहा इथं असं 8मध्ये अधिक 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन मी ॲड केलेलं आहे. स्टिचिंग मार्जिन सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्टिचिंग मार्जिन ॲड करताना काचकूच करू नका, जास्त करून 1.5 ते 2 इंचापर्यंत स्टिचिंग मार्जिन घ्या. इथं पहा 8.25 अधिक 1.5 इंच बरोबर 9.75 इंच येत आहे आपलं, 9.75 इंच. वा त्याच्यानंतर आता ही झाली आपली 1/4 छाती, 1/4 छातीनंतर 1/4 कंबर, 1/4 कंबर म्हणजे मगाशी सांगितलं पूर्ण जी कंबरेचं माप असतं त्याचा चौथा भाग म्हणजे 1/4 कंबर. पहा 1/4 कंबर ही आली आपली किती 7 इंच. व ह्याच्यामध्ये सुद्धा जे आपण छातीमध्ये घेतलेलं आहे स्टिचिंग मार्जिन तेच आपण तेवढंच कंबरमध्ये सुद्धा स्टिचिंग मार्जिन ॲड करायचं आहे. पहा मग त्याच्यामुळे मग वर 1.5 घेतलं त्याच्यामुळे खालीसुद्धा आपल्याला 1.5 इंचच घ्यायचं आहे. 1.5 इंच घेतलं मग 7 अधिक 1.5, 7 अधिक 1.5 इंच बरोबर झालं 8.5 इंच, 1/4 कंबर 8.5 इंच. त्याच्यानंतर बाही उंची पहा, बाही उंची मध्ये सुद्धा आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं, कारण बाही जोडताना सुद्धा आपलं कापड इथं वरती आणि खाली जातं, कापड समजून घ्या, वरती आणि खाली कापड जातं, त्याच्यामुळे बाहीमध्ये सुद्धा शिलाई मार्जिन ॲड करायची असते. पण लक्षात घ्या, बाही जर तुमची अस्तरची असेल, अस्तरचा ब्लाऊज असेल तर स्टिचिंग मार्जिन हे जास्त लागत नाही, पण बाही ही विदाऊट अस्तर असेल तर ती स्टिचिंग मार्जिन जास्त लागते. ही पहा इथं अस्तरची बाही आहे तर इथं आपण बाही उंची अधिक अर्धा इंच घेणार आहोत, बाही उंची अधिक अर्धा इंच घेणार आहोत. आणि नंतर मग जी विदाऊट अस्तर असते त्याला बाही उंची अधिक 1.5 इंच घ्यायचं आहे, ते नंतर आपण शिकणारच आहोत कापडावरती कटिंग करताना कशा पद्धतीने ते. पहा इथं बाही उंची अधिक अर्धा इंच घ्यायचं आहे, 1.5 इंच विदाऊट अस्तरसाठी आणि अर्धा इंच अस्तरसाठी. पहा इथं मग आपण अर्धा इंच ॲड करणार आहोत, 4.5 अधिक अर्धा बरोबर 5 इंच, म्हणजे इथं बाही उंची आपली झाली 5 इंच. त्याच्यानंतर बाही घडी, बाही घडी कशी घ्यायची, बाही घडीमध्ये पैसे स्टिचिंग मार्जिन ॲड करायचे आहे का, तर नाही, ह्याच्यावरून स्टिचिंग मार्जिन ॲड न करता बाही कशी ड्रॉ करायची, कटिंग करायची ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्येच आपण पुढचा भाग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका किंवा व्हिडिओची हे करू नका, व्हिडिओची वाट पहा, आपण पुढचं सर्व घेणार आहोत. तर पहा बाही कट, ते बाही कटमध्ये सुद्धा स्टिचिंग मार्जिन ॲड करायची नसती आणि मागच्या गळ्यामध्ये सुद्धा स्टिचिंग मार्जिन ॲड करायची नसती. तर पहा इथं तर पहा इथं मैत्रिणींना आपण ही सर्व मापे आपण लिहून घेतले दिलेले आहेत तुम्हाला, कशा कोणत्या ह्याच्यामध्ये स्टिचिंग मार्जिन ॲड करायची, कोणत्या ह्याच्यामध्ये स्टिचिंग मार्जिन ॲड करायची नाही. तर अशा पद्धतीने उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व मापांवरून आपण कशी साधा ब्लाऊज कसा ड्रॉ करायचा आहे ते तुम्हाला शिकवणार आहे, कसा कट करायचा आहे ते सुद्धा शिकवणार आहे. सुरुवातीला आपण साधा ब्लाऊज कट करणार आहोत. साधा ब्लाऊज म्हणजे 4 टक्स ब्लाऊज, त्याचे आपण ड्रॉ कसा करायचा, कटिंग कशी करायची, कुठली मापे कशी टाकायची ते आपण शिकणार आहोत स्टेप बाय स्टेप. त्याच्यानंतर हळूहळू आपण पुढच्या गोष्टी तर शिकणारच आहोत. त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका आणि हे करू नका, चुकवू नका. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओची वाट पहा. लवकरच आपण लाईव्ह येणार आहोत. पहा, लाईव्ह येण्याचा हे एक आहे, आपल्याला व्हिडिओ बनवायचा म्हटलं की तुम्हाला डीपमध्ये सर्व माहिती सांगता येत नाही, त्याच्यामुळे आपण लवकर लाईव्ह येणार आहोत. लाईव्हमध्ये आलं की त्याला एवढं हे होत नाही, त्याच्यामुळे आपण लाईव्ह किती पण वेळ येऊ शकतो, आपण सगळं सर्व शिकू शकतो. तुम्ही तुमचे क्वेश्चनसुद्धा मला त्याच्यामुळे विचारू शकता. त्याच्यामुळे आपण लाईव्ह आल्यावरती सर्व व्यवस्थित पहा. व्हिडिओसुद्धा तुम्ही व्यवस्थित पहा. कालचा व्हिडिओसुद्धा केलेला आहे ह्याच्यावरती, तो जाऊन पहा. आणि आजचासुद्धा सविस्तरपणे व्हिडिओ सांगत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कसं फॉर्म्युला लगेच सांगितलं ना, प्रत्येक ह्याचं काढायचं मुंडा वगैरे, की तुम्ही तुमचं जमनिंग होणार. त्याच्यामुळे तुम्हाला मी आत्ता फक्त कपडावरून ब्लाऊजवरून मेजरमेंट, जुन्या ब्लाऊजवरून वरून मेजरमेंट कशी घ्यायची ते शिकवलं आहे. हे सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तुम्ही किती शिवाय शिकला, किती स्टिच करायला शिकला तरी ते काही उपयोग नाही. तुम्हाला मेजरमेंट व्यवस्थित जर घेता आलं तरच तुमचा ब्लाऊज व्यवस्थित कट होणार आहे, व्यवस्थित स्टिच होणार आहे आणि व्यवस्थित फिटिंगमध्ये सुद्धा बसणार आहे. त्याच्यामुळे मेजरमेंट घ्यायला सुरुवातीला शिका आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला शिकवत जाईल, ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेत जा. फॉर्म्युले, ट्रिक्स, टिप्स जे काय आहे सांगितलेले तुम्ही लिहून घेत जा, वारंवार वरती फॉलो करत जा व्यवस्थितपणे. तर पहा, कितीतरी जणांना असं होतं, शिकलं की असं वाटतं की येतं येते, पण नंतर ते विसरून जातात, असं होतं. त्याच्यामुळे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या, व्हिडिओ वारंवार बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे ह्याच्यामध्ये, प्रॅक्टिसशिवाय काहीच नाही. तर मैत्रिणींनो, ह्याचा पुढचा पार्ट आपण उद्या पाहणार आहोत. तर व्हिडिओ आजचा पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.